प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 जानेवारीच्या भागामध्ये सगळे कोळी कुटुंब खुश असतं, कारण सागर आणि आता सई या दोघांचं पॅचअप झालेलं असतं. त्यामुळे लकी म्हणतो, "Three cheers for Sai and Dadus, three cheers for Sai and Dadus." आणि सगळे आईस्क्रीम खात असतात. त्यावरती मुक्ता सांगते, तुम्हाला माहिती आहे का, सई माऊचं हे दुसरं आईस्क्रीम आहे. स्वाती म्हणते, काय बोलतेस सई माऊ, तू इतकी आईस्क्रीम कधीपासून खायला लागलीस? यावरती मुक्ता सांगते, मग सई माऊने आत्ता तिकडे आईस्क्रीम खाल्लं आणि तुमच्यासोबत पार्टी करायची म्हणून हे आईस्क्रीम इकडे घेऊन आलेली आहे. त्यामुळे आत्ता सई माऊ थोडंसंच आईस्क्रीम खाणार आहे हां. असं म्हणत असताना इकडे आता सई माऊने आपल्या बाप्पांना आईस्क्रीम भरवलेलं असतं आणि आता इकडे सागर सांगत असतो, आपण ना धमाल करूया, म्हणजे मस्तपैकी एन्जॉय करू. यावरती लकी म्हणतो, मी सांगतच होतो ह्यांना की काहीतरी गोड करा, नुसतं साखरेवरती भागवू नका, किमान तिळाचे लाडू तरी करा. पण नाही, तिळाचे लाडू काही ह्यांनी केले नाही. त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी, आपण एक काम करूया का, आपण ना तिळाचे लाडूसुद्धा करूया, छानपैकी त्याच्यामध्ये खारकेची पूड वगैरे घालूया. असं म्हटल्यावरती इकडे आता लकी म्हणतो, तुमच्या बायकांचं काय चालतं मला कळतच नाही, कसली त्याच्यामध्ये खारकेची पूड घालताय, कसलं काय घालताय. मी दादूसलाच जाऊन सांगतो की ह्या बायका तिळाच्या लाडवामध्ये नको नको ते सगळं घालून तिळाच्या लाडवाची ओरिजिनल टेस्ट बिघडवतायत. थांब, मी दादूसला आत्ता जाऊन सांगतो. असं म्हणत लकी तिकडून उठतो आणि दादूसला चुगली करायला निघून जातो. लकी निघून गेल्यावरती इकडे आता खूप खुश झालेली असते इंद्रा आणि ती सांगत असते, खरं सांगू का तर सगळं सगळं छान झालेलं आहे. म्हणजे मुक्ता, तू खरंच कमाल केलीस. सागर आणि सई या दोघांच्या मधला दुरावा दूर करून तू खरंच खूप मोठं काम केलंस. यावरती मुक्ता विचार करत असते, हे तर काहीच नाही आहे, म्हणजे ह्या दोघांच्या मधला दुरावा तर दूर होणारच होता, पण सावनी तुला मी बिलकुल सोडणार नाही. असं म्हणत मुक्ताच्या डोक्यामध्ये सावनीचा विचार जाता जात नसतो आणि मुक्ता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सावनीला धडा शिकवायचा ही गोष्ट मनाशी खुणगाट बांधून पक्की असते. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला मिहिका काही आटपत असते तेव्हा तिला हॉटेलचं बिल सापडतं. हॉटेलचं ड्यू बिल भरलेलं असतं. मग मिहिका विचार करायला लागते, हर्षवर्धनने हॉटेलचं बिल भरले पण कुणाच्या हॉटेलचं बिल भरले, असं म्हणत ती आता पुढे पुढे ती रिसीट चाळायला लागते. त्यावेळेला त्याला कळतं की या सगळ्यामध्ये हर्षवर्धनने भरलेलं बिल हे सावनीचं आहे. म्हणजे सावनी आणि हर्षवर्धन पुन्हा एकदा एकत्र आलेत तर सावनी आणि हर्षवर्धन एकत्र येण्याचं आता एकच काम असू शकतं, ते म्हणजे मुक्ताताईला त्रास देणं, दुसरं काय असणार आहे असा विचार करत ती आता ती रिसीट पाहते. तितक्यात तिकडे हर्ष येतो.
हर्ष आल्यावरती ती म्हणते, हे काय बिल भरलं सावनीचं तुम्ही? सावनीचं बिल भरण्याची तुम्हाला काय गरज होती? यावरती हर्ष म्हणतो, तुला काही जेलस वाटते का? आणि वाटत असेल तर ते साहजिक आहे बरं का. म्हणजे कसं आहे, नवऱ्याबद्दल बायकोला जेलस वाटणं हे साहजिक आहे. तू असं मला विचारलंस म्हणून मला बिलकुल काही वाटणार नाही आहे, त्यामुळे तू नको हे करू, जेलस वाटून घेऊस. यावरती आता इकडे चिडलेली मिहिका म्हणते, जेलस माय फूट, मला जेलस व्हायची काहीही गरज नाही आहे. मला फक्त तुला विचारायचं आहे की सावनीसोबत लग्न मोडलंस ना आणि माझ्याशी केलंस, मग इतकं सगळं होऊनसुद्धा आत्ता परत सावनीची तुला काय गरज पडली? मला माहिती आहे ना, हे सगळं फक्त आणि फक्त मुक्ताताई आणि सागर जिजू यांच्या विरोधात कारस्थानं करण्यासाठी तुम्ही दोघंजणं एकत्र आलेले आहात, बाकी काही नाही आहे. बाकी कोणत्याही कामासाठी तुम्ही दोघंजणं अशा प्रकारे एकत्र येऊच शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता हर्षवर्धन सांगायला लागतो, हे बघ, तू ना मला सांगू नकोस काय करायचं आणि कसं करायचं ते, मला माझ्या गोष्टी कळतात. यावरती आता इकडे सांगायला लागते मिहिका, तुम्हाला तुमच्या गोष्टी जरी कळत असल्या ना तरीसुद्धा जर का मुक्ताताईच्या विरोधात कारस्थानं करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. यावरती मग मात्र इकडे आता सांगायला लागतो तिला हर्षवर्धन, तू काय करशील ग, माझं तू काहीही वाकडं करू शकणार नाहीयेस. यावरती मिहिका म्हणते, मी फुकटची धमकी देतच नाहीये. जर मुक्ताताई आणि सागर जिजू यांच्या विरोधात काही करण्यासाठी तुम्ही दोघंजण एकत्र आला असाल ना, आणि हे जर का मला समजलं तर तुमच्या दोघांची अशी वाट लावून टाकेल ना की तुम्हाला कळणार पण नाही की ही मिहिका काय चीज आहे ते. आणि तुम्हाला काय वाटतं, मला माहीत नाही आहे का की कोणतं कारस्थान करण्यासाठी तुम्ही हे सगळं केलेत? मी पाहिलाय तिचा इंटरव्ह्यू. हा इंटरव्ह्यूसुद्धा देण्यासाठी तूच तिला मदत केली असशील ना हर्ष, तूच तिला सांगितलं असशील की हा इंटरव्ह्यू दे, हा इंटरव्ह्यू दिल्यानंतर या सगळ्यामध्ये फायदा होईल, बरोबर ना? इतकी खोटारडी सावनी जे काही वागते ना ती एकटी वागू शकत नाही आहे, त्यामागे तुझासुद्धा हात आहे, ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष म्हणतो, हे बघ, तू माझ्या फंद्यामध्ये पडू नको. यावरती ती सांगायला लागते, हे बघ, तुझा फंदा माझा फंदा काही नाही आहे. जर तू मुक्ताताईला त्रास देण्याचा काहीही प्रयत्न केलास ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. असं म्हणत मिहिकाने त्याला चांगलीच धमकी दिलेली असते आणि या सगळ्यामध्ये मुक्ताला अजिबात त्रास द्यायचा नाही हे ठणकावून सांगितलेलं असतं. त्यावरती आता इकडे हर्ष विचार करतो, हिचं तर दिवसेंदिवस हे वाढतच चाललेलं आहे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये हिला जर का कंट्रोलमध्ये ठेवणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय असा हर्ष विचार करत असतो. कारण मिहिकाने कोणत्याही प्रकारे हर्षला न घाबरता किंवा हर्षला कोणत्याही प्रकारे न हे करता त्याला चांगलीच धमकी दिलेली असते. हे सगळं चालू असताना आता इकडे मकर संक्रांतीची तयारी चालू असते मुक्ताची. मुक्ताने छानपैकी काळी साडी नेसलेली असते. काळी साडी नेसून आता मुक्ता इकडे तयार झालेली असते आणि मुक्ता तयार होत असताना छानपैकी दागिने घातलेले असतात आणि आता ती तयार होत असताना सागर येतो आणि गजरा घेऊन मुक्ताच्या केसामध्ये माळतो. मुक्ताच्या केसात गजरा माळल्यावरती मुक्ता त्याच्याकडे प्रेमाने पाहायला लागते. सागर म्हणतो, आता माझी बायको खरी खुलून दिसत आहे ना. आणि आता सागर मुक्ताला जवळ घेतो. हे सगळं चालू असताना सागर म्हणतो, खरं सांगू का तर म्हणजे तुम्ही ना लग्नाच्या आधी मला इतका इतका राग यायचा ना तुमचा, पण ज्या वेळेला तुम्ही ह्या अशा तयार होऊन बाहेर येताना किंवा तयार होऊन रेडी होताना साडी वगैरे नेसून त्यावेळेला दरवेळेला माझी विकेट जाते आणि हे सगळं आहे ना तुम्ही घडवून आणता. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, माहिती आहे का, म्हणजे खरं सांगायचं तर ज्या नवऱ्याची आधीची बायको ही सावनीसारखी असेल ना तर बायकोला, आत्ताच्या बायकोला इतकं तर तयार नक्कीच व्हायला लागतं. कारण माझी सावनी सवत आहे ना, त्या सवतीला काय काय करायचं असतं, ती कशी काय हे करणार असते हे माहिती असतं, म्हणून मला जरा माझ्या नवऱ्याविषयी अलर्ट राहायला लागतं. यावरती मुक्ता म्हणते का, मुक्ता हे म्हटल्यावरती सागर म्हणतो हो का, असं आहे का. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते हो, पण हे मला बघितल्यावरती तुमची नुसती विकेट जाऊन चालणार नाही आहे, मी तुम्हाला अजूनसुद्धा काहीतरी दाखवणार आहे की ज्याच्यामुळे तुमची विकेट पडणार आहे. मग ती एक भलं मोठं एनव्हलप इकडे आता सागरच्या हातात देते. सागरच्या हातात एनव्हलप दिल्यावरती सागर म्हणतो यात काय आहे. यावरती मुक्ता सांगते याच्यामध्ये सावनीला बर्बाद करण्याचा प्लॅन आहे. यावरती सागर म्हणतो म्हणजे म्हणजे काय आहे सगळं. यावरती मुक्ता सांगते प्रॉपर्टी आहे. सागर म्हणतो प्रॉपर्टी, कसली प्रॉपर्टी. त्यावरती मुक्ता म्हणते ज्या वेळेला आपण एखादं नाटक करतो किंवा ज्या वेळेला आपण एखादा ड्रामा करतो त्यासाठी आवश्यक असणारं सगळं साहित्य हे असतं ना, त्यालाच प्रॉपर्टी म्हणतात. तसंच आता सावनीला बर्बाद करण्याचा जो काही प्लॅन आहे आणि त्यासाठी जे काही प्रॉपर्टी हवी आहे ती ह्याच्यात आहे. यावरती सागर म्हणतो मी खरं सांगू का, तर तुम्ही जर का डॉक्टर नसतात ना तर तुम्ही डिटेक्टिव्ह असतात. डिटेक्टिव्ह कसे सगळ्या गोष्टी अगदी परफेक्टली शोधून काढता, तशाच तुम्ही सगळ्या गोष्टी परफेक्टली शोधून काढता. कमाल कमाल बरं हा तुमची. यावरती मुक्ता म्हणते मी तुम्हाला म्हटलं ना, ज्या नवऱ्याची बायको कारस्थानी सावनीसारखी सवत असू शकते ना, तर मग त्याच्या या बायकोला हे सगळं नवऱ्यासाठी करायलाच लागतं. यावरती सागर म्हणतो कमाल झाली तुमची, पण काय प्रॉपर्ट्या काय आणता, हे काय करता. यावरती मुक्ता म्हणते हो, कारण एखादं नाटक जर का अचूक पद्धतीने आपल्याला वठवायचं असेल तर या सगळ्यामध्ये आपल्याला या गोष्टी कळाल्याच पाहिजेत, आपल्याला ह्या सगळी प्रॉपर्टी मुळातच रेडी असली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर सांगायला लागतो, ठीक आहे, पण तुम्ही जरा स्वतःचं पण हे घ्या, इतक्या सुंदर दिसताय असं म्हणत असताना सागर खूप खुश होतो. तोपर्यंत सागर बाहेर चाललेला असतो आणि मुक्ता हातामध्ये ती प्रॉपर्टी घेऊन आता विचार करायला लागते की या सगळ्यामध्ये आता सावनी तुला अडकवायचं असेल तर मलासुद्धा तुझ्याच डोक्याने विचार करायला पाहिजे. आज तुझ्याच तोंडून ज्या वेळेला मी सत्य वदवून घेईन किंवा आज तुझ्याच तोंडून मी ज्या वेळेला सगळं सत्य बाहेर काढेन त्याच वेळेला खऱ्या अर्थाने माझं आता मन शांत होणार आहे. सावनी, तुझा खेळ संपलाय असं म्हणत मुक्ता आता सावनीला अडकवण्याचा जबरदस्त प्लॅन करत असते आणि तोपर्यंत इकडे सुगड पूजण्यासाठी मुक्ता बाहेर येते. मकर संक्रांतीला सुगडीची पूजन केलं जातं. मुक्ता आणि आता सगळेच जण पूजन करण्यासाठी येतात. तोपर्यंत लकी म्हणतो, चला चला आपण सगळ्यांनी मिळून आता पतंग उडवायची कॉम्पिटिशन करायची आहे, कारण पतंग उडवायच्या याच्यामध्ये मीच जिंकणार आहे. यावरती आता मात्र सागर म्हणतो, तू जिंकणार काय? अरे मी असताना तू कसा काय जिंकू शकतोस? मम्मी काय ग, हा जिंकतो का? नेहमी मीच जिंकायचो ना. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते, तर चड्डीचा नाडा बांधण्यापासून ते पतंगाचा मांजा सांभाळण्यापर्यंत सगळं ह्याचं सागर करायचा आणि आत्ता मोठा चाललाय सागरला पतंगामध्ये हरवायला. यावरती लकी चिडतो आणि दरवेळेला तुम्हाला मलाच हे सगळं बोलायला लागतं का? दरवेळेला मलाच हे सगळं बोलून कमीपणा द्यायचा असतो का? असं म्हणत तो चिडतो आणि आता चिडलेला लकी तो सांगायला लागतो, मी नाही, आता मी बोलतच नाही, दरवेळेला तुम्ही मला अशा पद्धतीने वागवता असं म्हणत लकी या सगळ्यामध्ये थोडासा चिडतो आणि आता तिकडून निघून जात असतो. सागर हसायला लागतो आणि मम्मी अगदी बरोबर बोललीस. इंदिरा म्हणते, मग लहानपणापासून मी ह्याला पाहते ना, लहानपणापासून हा जे काही करतोय ना मला सगळं सगळं माहिती आहे की, असं म्हणत गप्पा टप्पा चालू असतात. इकडे आता तोपर्यंत पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन होत असते आणि मुक्ताने काढलेली पतंगाची रांगोळी बघून इंदिरा म्हणायला लागते, खरं सांगू का मुक्ता, तर आज तुझ्यामुळे 102च्या घरामध्ये अशी छान प्रकारची रांगोळी रंगलेली आहे, नाहीतर नुसते वादविवाद आणि नुसतं हे सगळं चालू असतं, पण आज तुझ्यामुळे हा दिवस आम्हाला पाहायला मिळालेला आहे असं म्हणत आता ती खूप खुश होते आणि त्या रांगोळीची प्रॅक्टिस म्हणजे त्या रांगोळीकडे पाहत असते, त्याचं कौतुक करत सगळेजण आत जातात. तोपर्यंत सावनीचे वकील सावनीला भेटायला आलेले असतात. ज्या वेळेला सावनीचे वकील येतात आणि सावनी त्यांना सगळे बनवलेले पेपरचे डिटेल्स पाहायला लागते आणि त्याच्यामध्ये ते सांगत असतात, हे बघा जोपर्यंत तुम्ही हर्षवर्धन म्हणजे तुम्ही सागर कोळी यांना डिवोर्स दिलात ना की तुम्हाला राहण्यासाठी एका ब्लॉकची डिमांड करायची आहे, 10 करोड रुपये फिक्स्ड अमाऊंट आणि 2 लाख रुपये दर महिन्याला आदित्यच्या नावावरती ट्रान्सफर. इतका ॲलिमनी खूप आहे ना? असं म्हटल्यावरती सावनी ते सगळे पेपर पाहते. पेपर पाहिल्यावरती सावनीचं डोकं फिरतं आणि सावनी आता या सगळ्यामध्ये सांगायला लागते, तुम्ही मला समजलात कोण? मिडल क्लास लोकांसारखी ॲलिमनी मागायला मी काही मूर्ख नाही आहे. या मिडल क्लास लोकांची मेंटॅलिटी सोडा आता. तुम्ही कुणाची केस लढताय? द सावनी भोईरची केस लढताय. आणि काय हे छोटासा ब्लॉक, 10 करोड रुपये आणि 2 लाख रुपये? नाही नाही, मला ब्लॉक वगैरे बिलकुल काही नको आहे. मला हवं आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बंगलो. यावर तो म्हणतो, वकील काय बोलताय मॅडम तुम्ही? अहो तुम्ही ॲलिमनी मागताय. जर का तुम्ही कोर्टामध्ये बंगलो आणि हे सगळं केलं ना तर तुमच्याबद्दलची कोर्टाची सहानुभूती कमी होऊ शकते आणि तुम्ही या सगळ्यामध्ये कोर्टाला दिशाभूल करताय किंवा हे सगळं तुम्ही पैशासाठी करताय असं आता कोर्टाला वाटू शकतं. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सल्ला देईन की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही असं काही करू नका. यावरती सावनी म्हणते, तू मला सांगणार का? तू मला नाही सांगायचं, मी जे सांगते ना ते सगळे क्लॉज याच्यामध्ये टाकून दे. मला काहीही झालं तरीसुद्धा हा ब्लॉक आणि एवढूशे पैसे नको आहेत. हे बघ, तू याच्यामध्ये टाक की मला एक बंगला पाहिजे. बंगला दिल्यावरती मला 25 करोडची फिक्स अमाऊंट माझ्या खात्यात पाहिजे, 25 करोडची अमाऊंट. आणि त्यानंतर काहीही झालं तरी महिन्याला 5 लाख रुपये, इतकं तरी किमान आता माझ्याकडे असलं पाहिजे. हे सगळं असतानाच मगच या सगळ्यामध्ये मी या पेपरवरती सही करीन. यावरती वकील सांगायला लागतात, हे बघा सावनी मॅडम, तुमच्या अपेक्षा थोड्या जास्त आहेत. जर कोर्टाने या सगळ्या अपेक्षा तुमच्या पाहिल्या किंवा कोर्टासमोर या जर का अपेक्षा आल्या तर मात्र आता तुमचं काही खरं नाही आहे. कोर्टाचं तुमच्याबद्दलचं मत वाईट होऊ शकतं आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये फुटकी कवडीसुद्धा मिळू शकणार नाही. यावरती सावनी आता सांगायला लागते, हे तुम्ही नका मला सांगू. मग जर मला फुटकी कवडी मिळणार नाही तर तुम्ही काय उपयोगाचे? तुम्ही त्याचसाठी प्रयत्न करायचे आहेत ना. काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही यासाठी प्रयत्न करा आणि ताबडतोब ताबडतोब मला इतकं सगळं मिळवून द्या. मी या सगळ्यामध्ये कोणाचंही काहीही ऐकणार नाही आहे आणि तुमचं तर बिलकुल नाही. असं म्हणत इकडे आता सावनी हट्टाला पेटते. पण वकिलांना माहिती असतं की आपली ही चाल आपल्यावरतीच उलट पडू शकते, कारण या सगळ्यामध्ये आपण जर का हे इतकी मोठी मागणी केली तर कोर्टाकडून आपला फेरविचार केलाच जाणार नाही आहे. ही बाई लालची आहे, नवऱ्याकडून इतक्या पैशाची डिमांड करते, हे सगळं सगळं आता इकडे समोर येईल आणि त्यामुळे मग मात्र आता कोर्टामध्ये केस वीक होईल हे सांगण्याचा तो प्रयत्न करत असतो. पण हे सावनीला काही कळत नसतं. सावनी आपला हट्ट एकच करत असते की मला 25 करोडच पाहिजेत, मला बंगलाच हवे आणि मला 5 लाख पाहिजे. असं म्हटल्यावरती आता तो वकील म्हणायला लागतो, ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणताय तर मी हे सगळं करेन, पण मला नाही वाटत की हे सगळं करून आता काही गोष्टी नॉर्मल होतील. यावरती सावनी म्हणते, मी सांगितलंय ना, मी जे सांगितलंय तेच तुम्हाला करायला पाहिजे. फायनली त्याचा नाईलाज होतो. सावनीने जेवढा ॲलिमनी आणि जेवढे पैसे टाकले तेवढे तो टाकतो. इकडे तोपर्यंत संक्रांतीची सुगड पूजण्यासाठी पूर्णाजी आणि आता इकडे संक्रांतीची सुगड इंदिरा हे सगळेजण तिकडे येतात. इंदिरा, स्वाती आणि मुक्ता हे तिघीजणी येतात, एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींची सुगड पूजायला लागतात आणि आता एकमेकींना संक्रांतीचं वाणसुद्धा द्यायला लागतात. असं म्हटल्यावरती इकडे आता स्वाती सांगायला लागते, खऱ्या अर्थाने आपल्या घरावरचं संकट टळून आपली मकर संक्रांत सुरू झालेली आहे. यावरती मुक्ता म्हणते, हो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मुक्ता सगळ्यांना तिळगुळ देते. त्यावेळेला सागर म्हणायला लागतो, का हो, तुम्हाला नेहमीच असं वाटतं का की आम्ही सगळे कोळी दरवेळेला कडूच बोलतो? मुक्ता म्हणते, नाही नाही, मी कुठे असं म्हटलं की तुम्ही कडू बोलताय म्हणून, सगळ्यांनी छानपैकी तिळगुळ घ्या. त्यावरती इकडे आता सईमाऊ बोलायला लागते, मुक्ताई तू मला एक गोष्ट सांग ना की हे तिळगुळ का, तिळगुळ तर वाटतात पण हे संक्रांतीचा सण असा का आपण 14 किंवा 15 जानेवारीला साजरा करतो? यावरती मुक्ता तिला सगळी स्टोरी सांगायला लागते. मुक्ता सांगायला लागते, तुला माहिती आहे का सईमाऊ, मकर संक्रांत म्हणजे काय की त्यावेळेला सूर्य आहे ना, सूर्य या सगळ्यामध्ये ना एका ह्याच्यातून दुसरीकडे जातो. आत्तापर्यंत ज्या वाईट गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी आत्तापर्यंत आपल्याला नकोशा झालेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी संपून सूर्याचा एक नवीन प्रवास सुरू होतो. आणि हा नवीन प्रवास सुरू करत असताना प्रत्येकाचे वाईट दिवस जाऊन या सगळ्यामध्ये खूप चांगले दिवस येणार असतात. कारण या दिवशी सूर्य खऱ्या अर्थाने पॉझिटिव्हच्या दिशेने आता हे करत असतो. त्यामुळे आत्तापर्यंत जी डलनेस आलेला असतो, आत्तापर्यंत जी मरगळ आलेली असते ती मरगळ सगळी निघून जाते आणि आता सगळेजण या ह्याच्यामध्ये फ्रेश होऊन आता नवीन अर्थाने सुरुवात सगळी करतात. आणि म्हणून मकर संक्रांतीचा हा सण आपल्यासाठी खूप खास असतो, कारण इथून सुरू होतं उत्तरायण, सूर्याचा नवीन प्रवास, तेजोमय प्रवास, नव्याने प्रवास हा सगळा सूर्याचा सुरू होतो आणि आपण या सगळ्यामध्ये तेजाने उजळून निघतो. याचबरोबर आपल्यासुद्धा घराचा नवीन प्रवास सुरू होणार आहे. असं म्हणत आता मुक्ता छानपैकी तिच्याच भाषेमध्ये तिला समजेल असं तिला समजवून सांगते.
आणि त्यानंतर सई माऊ म्हणते, हे खूप छान सांगितलंस हा तू. असं म्हटल्यावरती आता सगळेजण तिळगुळ एकमेकांना देतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं आता हसायला लागतात. तोपर्यंत मुक्ता सांगते, असंच तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मी टिकवून ठेवेन आणि सावनीला मी धडा शिकवेन तर नाव नाही सांगणार मुक्ता. असं म्हणत तिचा आता प्लॅन रेडी असतो. काही झालं तरीसुद्धा ती आता आई एकविरेला प्रार्थना करत असते की मी जो काही सावनीला अडकवण्याचा प्लॅन केलाय हा प्लॅन यशस्वी होऊ दे आणि आता सावनी या सगळ्यामध्ये अचूक अडकू दे. आई एकविरासुद्धा आता या सगळ्यामध्ये मुक्ताच्या सोबत असते, कारण मुक्ताने केलेल्या प्लॅनप्रमाणे आता हर्षवर्धनकडून तिला ऑलरेडी अर्धी माहिती समजलेली असते. ज्या वेळेला तिने आता सागरच्या ऑफिसमध्ये गेलेली असते त्यावेळेला हर्ष सावनीची मदत करतोय ही सगळी माहिती कळालेली असते आणि मुळातच सावनीने जे काही केलेलं आहे कृत्य ते पण कळालेलं असतं. मग काय, इकडे आता सावनी ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिकडे हर्ष नाही तर सागर बसलेला आहे हे तिला माहीतच नसतं. आणि आता इकडे सावनी चिडते आणि आता तिला ज्याप्रमाणे मुक्ताने सांगितलेलं असतं की हर्षने आम्हाला सगळा तुझा प्लॅन सांगितलाय, तू आणि हर्ष एकत्र येऊन जे काही करताय ना ते सगळं आम्हाला समजलेलं आहे. आणि त्यामुळे सावनी रागारागात हर्षला जाब विचारण्यासाठी येते, हर्ष काय आहे हे सगळं, म्हणजे आता तू हे सगळं दारू प्यायलास आणि दारूच्या नशेमध्ये सगळं बरळून टाकलंस, तुझ्यामुळे मी अडकले, मी खोटं खोटे ते रिपोर्ट बदललेत हे समोर आले. खऱ्या रिपोर्टनुसार सागर त्या पेपरवरती सही करायला तयार पण नव्हता, पण तुझ्यामुळे आता ते सगळे खोटे पेपर मी केलेत हे सत्य उघडलेलं आहे, त्यांना हे सगळं समजलेलं आहे. असं म्हटल्यावरती इकडे मागून मीडिया येतो आणि त्यावरती मुक्ता सांगायला लागते, हे सगळं मीडियाला पण समजलंय. त्यावरती आता सगळेजण क्लिक करायला लागतात सावनीचे फोटो आणि सावनी जे काही बोललेलं असतं ते रेकॉर्ड झालेलं असतं. त्यानंतर मुक्ता आता समोर येते, सागर समोर येतो आणि सावनी तू मीडियासमोर खोटं जे काही केलं होतंस ना हेच उघड करायला मी आता या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे असं सागर म्हणतो आणि तुझा खेळ संपलेला आहे असं सांगतो. त्यावरती आता मात्र इकडे मुक्ता सांगायला लागते, तू जे काही नाटक केलंस ना, म्हणजे आता आदित्यला मिळवण्यासाठी हे खोटं नाटक केलंस, हे नाटक मीडियामार्फत मी आता पाठवणार आहे मीडियावरती आणि सोशल मीडियावरती. त्यानंतर वकिलांना कोर्टात नेऊन मी हे सगळं नाटक कोर्टात पण दाखवणार आहे आणि कोर्टामध्ये मी सिद्ध करणार आहे की तू किती वाईट आई आहेस आणि आता आदित्यची कस्टडी मिळवणार. आता मात्र सावनी गडबडते, हे जर का खरंच समोर आलं तर माझी सगळी इमेज आणि सगळं धुळीला मिळेल, काय करू काय करू. मग ती मुक्ताचे पाय धरते, मुक्ता नको ना, असं काहीतरी करू नकोस ना, मी तुझ्या पाया पडते, माझ्यापासून माझ्या आदित्यला दूर घेऊ नकोस. यावरती मुक्ता म्हणते, आता तुझी दयासुद्धा मला येत नाही आहे सावनी, सावनी, तू जे काही करतेस ना त्यामुळे आता तुझी दया नाही तर तुला शिक्षा मिळणार, असं म्हणत मुक्ता आता या वेळेला अजिबात सावनीच्या नाटकांना बधत नाही आणि काहीही झालं तरी सावनीला धडा शिकवण्यासाठी मुक्ता आता सज्ज झालेली असते. मुक्ता सावनीला धडा शिकवण्यासाठी सोशल मीडियाचा आधार घेते आणि त्यानंतर सावनीचं आयुष्य पुरेपूर आता बर्बाद झालेलं असतं. आदित्यची कस्टडी मुक्ताला कशी मिळणार पाहणं रंजक ठरणार.